स्वराज्य प्रेरिका जिजाऊ. नमस्कार, माझे नाव पूनम उमेश जयस्वाल. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आडगाव दराडे येथील विद्यार्थिनी असून इयत्ता पाचवीमध्ये शिकते. आज मी स्वराज्य प्रेरका जिजाऊ या विषयावर बोलणार आहे. मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी, धर्मासाठी आणि शौर्यासाठी जी स्त्री आपलं संपूर्ण आयुष्य वाहते, तिचं नाव आहे जिजाबाई भोसले, म्हणजेच आपली जिजाऊ. त्यांना स्वराज्य प्रेरका म्हटले जातात, कारण त्यांनी आपल्या मुलाला छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं आणि स्वराज्याचं स्वप्न दाखवलं. जिजाऊंचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांचे वडील लखुजीराव जाधव हे पराक्रमी सरदार होते. लहानपणापासून जिजाऊमध्ये शौर्य, धर्मभावना आणि न्यायाची शिकवण होती. लग्नानंतर जिजाऊ पती शहाजीराजांसोबत पुण्यात आल्या. त्यांनी आपला मुलगा शिवबाला नेहमी रामायण, महाभारत, इतिहासातील शूर पुरुषांच्या गोष्टी सांगितल्या. त्या म्हणायच्या, "शिवबा, तुला फक्त स्वतःसाठी नाही तर जनतेसाठी जगायचं आहे." जिजाऊंनी लहानशा स्वराज्यावर बी पेरलं. त्यांना शस्त्रविद्या शिकवायच्या, घोडेस्वार शिकवायच्या आणि त्याच वेळी धर्म, सत्य आणि न्याय याचं महत्त्वही शिकवायच्या. एकदा लहान रागावला आणि आईकडे धावत गेला, तेव्हा जिजाऊंनी त्याला म्हटलं, "बाळा, अन्यायाला कधीही घाबरू नकोस." ही शिकवण पुढे जाऊन शिवबाने अंमलात आणली आणि स्वराज्य स्थापन. जिजाऊ फक्त आई नव्हत्या, तर त्या आदर्श गुरु होत्या, सल्लागार आणि मार्गदर्शक होत्या. त्या मुलांमध्ये शौर्य, मुलींमध्ये संस्कार आणि सगळ्यांमध्ये देशभक्त जागवायच्या. त्यांच्या प्रभावामुळे शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्याचे संस्थापक झाले. म्हणूनच जिजाऊंना आपले स्वराज्य प्रेरिका म्हटले. त्यांनी घडवलेले छत्रपती शिवाजी महाराज ही फक्त त्यांचा पुत्र नव्हता, तर संपूर्ण महाराष्ट्र पुत्र होता. मी शेवटी एवढेच म्हणेल, जिजाऊंच्या संस्कारामुळे महाराष्ट्राला शिवाजी महाराज लाभले. जिजाऊंच्या संस्कारामुळे महाराष्ट्राला शिवाजी महाराज लाभले आणि शिवाजी महाराजांमुळे स्वराज्याला स्वप्न सत्य उतरले. शिवाजी महाराजांमुळे स्वराज्याचं स्वप्न सत्यात उतरले. धन्यवाद.